काका गणेश मंडळ उत्सव दोन हजार चोवीस. तरी सर्व मुलींनी, महिलांनी या भव्य अशा सायकल वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे बाबा आणि अथर्वशीर्षाचे पठण करावे असे आवाहन आपल्याला काका गणेश मंडळाचे सर्व सन्मान्य मंडळ सेवाधारी सेवक मंडळी आपणास करीत आहे. प्रकाश नगर भागात.
आप आगे
हरिः ओम जले
ॐ श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गजानन सरस्वती
रविशुक्र बृहस्पति पञ्चेता संस्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तये. गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णु
गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओंकार प्रौढमूलं पदक्रम छन्दविस्तीर्णशाखा ऋत्पत्रश्यामपुष्प यजुरधिकबल सर्वगन्धं ददाना यत्यच्छाया समेतो सेव्यमाण प्रभाते मध्ये सायं त्रिकालम्.
जलेन शुद्धीकरणम्. ॐ न पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् सर्वे स्थलानि शुचिरो भवन्तु. यजमानभाले माङ्गल्यतिलकं कुर्यात्. हरिः ॐ मा बृहस्पते आदियादयो आरेह यो मद्विभातिप्रेतो मज्जारेतो निर्विघ्नमस्तु आचमनं मा. ॐ केशवाय नमः स्वाहा. ॐ नारायणाय नमः स्वाहा. ॐ माधवाय नमः स्वाहा. ॐ गोविन्दाय नमः. विष्णवे नमः. विष्णोर्नमः.
गेली सात वर्षापासून अविरत चाललेला हा नाम संकीर्तन सोहळा भव्य
जी बहन जी, प्रणाम करके इधर आइए। आका शुभम जी, देखिए बहन जी इधर आइए।
ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुः पदम्, मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुः कृपा.
अब लीजिए आका शुभम।
सद्गुरुनाथ भगवान की जय.
गोत्रोत्पन्नां जन्मनाम्नः
नाम्नेदमानो अठरीतस्य अहं. सर्वांनी म्हणा, मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं सकल जनानां कल्याणार्थं श्री सिद्धिविनायक अष्टविनायक देवता प्रीत्यर्थं सायव्यर्थं नादो महा गणपति स्मरणं.
मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं सकलजनानां कल्याणार्थं श्री सिद्धिविनायक अष्टविनायक देवता प्रीत्यर्थं
हरिः ॐ मा सोमानग्वस्वरणं हि ब्रह्माण सपति
कक्षेवन्तञ्च कौशिजः.
गणपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. ॐ ततवाज्यामि ब्रह्मणा वन्दमानः शास्त्रे जजमानो हविर्भिः वरुणे
पुरुषगो
समान आयो प्रमुखी गणांपदे गंधाक्षरपुष्पैः संपूज्य।
वरुणाय नमः. सकलोपचारार्थे महागणपतये नमः. ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. महागणपतये नमः. आवाहयामि. महागणपतये नमः. आसनं समर्पयामि. पादयोः पाद्यं समर्पयामि. पादोऽस्य वृषभा भूतानि त्रिपादस्य मृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदयत्पुरुषः पादोऽस्येह भवत्पुनः. पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्तरेण मुखे आचमनीयं समर्पयामि. पञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सेवन्तिकामकुलकं भगपाटलाब्जये उन्नादजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रमालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे
प्रसीद।
भुवनत्रया. नैवेद्यं निवेदयामि. ॐ प्राणाय स्वाहा.
अपानाय स्वाहा।
ॐ व्यानाय स्वाहा.
उदानाय स्वाहा।
ॐ समानाय स्वाहा.
ब्रह्मणे नमः।
नैवेद्यं निवेदयामि. मुखवासार्थे फलं ताम्बूलं समर्पयामि. सुवर्णमुद्रदक्षिणां समर्पयामि.
अस्तु मंगलानि भवन्तो ब्रुवन्तो।
प्रार्थना पूर्वक.
सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाकी सर्वे।
सुरवर गजवदना
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
एकाराधना
देवा खंडस्थल मद सविता देवा मधुकर रस भ्रमणा हो देवा.
मधुकर रस भ्रमणा ओ देवा.
शुंडा सुंदर मंडित देवा शुंडा सुंदर मंडित देवा देवा पार्वती पुत्र गजानन देवा जय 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 गणनाथ देवा जय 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 गणनाथ देवा.
विद्या
द्यावे गजानना देवा
विद्या द्यावे गजानना.
देवा लंबोदर गिरिजा नंदना देवा लंबोदर गिरिजा नंदना देवा नंदना देवा लंबोदर
गिरिजा नंदना.
धूपदीप झाला आता कापुरारती देवा कापुरारती. रत्नाजडित सिंहासनी
रत्नाजडित सिंहासनी
बाप्पाची मूर्ती. कर्पूरा समनिर्मळ माझे मानस राहू दे देवा मानस राहू दे. कापुरा समभाव
भक्तीचा कापरा
भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. कापराती लावून ज्योती पाहिन तव मूर्ती देवा पाहिन तव मूर्ती. नयने साजो नयने साजो माझ्या बाप्पाची मूर्ती. ध्यान कळेना ज्ञान कळेना कळेना काही देवा कळेना काही. शब्दरूपी गुंफणी माळा
रूपे गुंफणी माला वाहत हे पायी.
नेत्री लाण मुखी लाण हृदय तव मूर्ती देवा हृदय तव मूर्ती. भावभक्तीने केली देवा भोळ्या भक्तीने कापुरारती.
केले देवा
झाला धूप दीप झाला आता कापुरारती देवा कापुरारती. रत्नाजडित सिंहासनी
रत्नाजडित सिंहासनी बाप्पाची मूर्ती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं.
सदा
नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं
पारमेष्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या
आधिपत्यं समन्तपर्या स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं
मोरेश्वरं बल्लाळो चिन्तामणिसेवरं
लेण्याद्रौ गिरिजात्मजं
सुवरदं विघ्नेश्वरं वरदं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपति कुर्वन्तु
गजानन भगवान की मंगलमूर्ति सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की उमापति महादेव की बोलो रे भाई सब संतन की आर्य सनातन हिंदू वैदिक धर्म की नमः पार्वती पतये शिव हर हर.
जी बहन जी, प्रणाम करके इधर आइए। आका शुभम जी, देखिए देखिए बहन जी इधर आइए,
ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुः पदं मंत्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुः कृपा.
अब लीजिए आका शुभम
सद्गुरुनाथ भगवान की जय.
हुआ।
स्वागत आणि सन्मान करायचा आहे. सन्माननीय आदरणीय गुरुवर्य गुरुबाबा महाराज औसेकर यांचा या ठिकाणी प्रासादिक सन्मान या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व कातळे परिवाराच्या वतीने.
बंधू भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, सूर्यकांत कातळे, कातळे कुटुंबीय, कातळे मित्रपरिवार यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी कौतुक करू इच्छितो.
की त्यांनी लातूरच्या परंपरेला साजेसा सार्वजनिक गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करण्याची परंपरा ही कायम राखली. याबद्दल आपल्या सगळ्यांचंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे मला मुद्दामून या ठिकाणी विनम्रपणे मांडलं पाहिजे. गणराया सगळ्यांना सद्बुद्धी देतो आणि सूर्यकांत कातळे यांना थोडीशी अधिकच सद्बुद्धी दिलेली आहे. गणरायाचा आशीर्वाद नसेल तर हे धर्मकार्य आपल्या हातून घडत नाही. आपण ईश्वराच्या आशीर्वादाशिवाय काय करू शकतो? आपल्या हातून कर्म घडवणारा तो ईश्वर आहे आणि म्हणून सूर्यकांत कातळे आपल्या हातून हे घडतंय, हे आपलं सौभाग्य आहे, ईश्वराचे आशीर्वाद आहेत. आज चक्री भजन आहे महाराजांचं आणि मी खास करून ते पाहायला आणि ऐकायला आलेलो आहे. मराठवाडा ही संतांची भूमी है. भारत में ऐसी कोई दूसरी भूमि नहीं है जिसको संतों की भूमि कहते हैं. मराठवाड़ा की ये अलग पहचान है. मराठवाड़ा को संतों की भूमि कह के संबोधित करते हैं और उस भूमि से आते हैं महाराज. त्यामुळे आता महाराजांच्या जय जयकार या ठिकाणी होणार आहे आणि मी देखील याची आतुरतेने वाट पाहतोय. त्यामुळं पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या आपल्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. गणराया आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी प्रदान करो याच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. धन्यवाद.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. आदिनाथांपासून माझे समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वरांपर्यंत चालत आलेल्या गुरु परंपरेला अनेक अनेक प्रणिपात करू गणरायांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आपण आलेले सर्व सद्भक्तगण, आत्ता ज्यांनी आपल्या बोलण्यातनं, आपल्या शब्दफेकीतनं, आपल्या शब्दरचनेतनं आज एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सर्व गोष्टींचा त्यांनी एक व्यवस्थित आढावा घेतला. ज्या घराण्याला राजकीय परंपरा लाभलेली आहे, ज्या घराण्याला एक वैभव प्राप्त झालेला आहे, ज्या घराण्याने अनेक अशा वर्षांपासून सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रातनं आपली आगळी आणि वेगळी ओळख केवळ लातूर पुरती मर्यादित न ठेवता, केवळ मराठवाड्यापुरतं न बोलता, केवळ जिल्ह्यापुरतं न बोलता अख्ख्या महाराष्ट्राला आज या घराण्याचं नाव असं माहिती आहे असे अमित भैया देशमुख आज आज आपण इथे उपस्थित आहात. त्या अनुषंगाने या व्यासपीठावरती बसलेली सर्व सन्माननीय मंडळी, पण आज आपण इथे पाहतोय तर इथे आज मुलींसाठी, कन्येसाठी, आपल्या बहिणींसाठी आज सायकलांचा एक उपक्रम त्यांनी हाती हा घेतलेला आहे. म्हणून हर घर सायकल, हर घर हर घर सायकल. म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपण फिरतो, पूर्वीच्या काळामध्ये सर्वजण सायकलचा वापर करायचे. ज्यावेळेस मी हैदराबादला शिकायला होतो, एकोणीसशे ऐंशी सालातली गोष्ट, एकोणीसशे ऐंशी सालातली, त्यावेळेस सुद्धा आम्ही कॉलेजला जात असताना सायकलचाच परिपूर्ण वापर आम्ही करायचो. पुण्यासारख्या शहराला जर आपण पाहत असू तर त्या शहराची ओळख म्हणजे कशी होती, तर तिथे प्रत्येकजण सायकलवरती जायचा. पण मला एक आवर्जून असं सांगायचं आहे की आपण एक असा संकल्प करायला पाहिजे की आपण सुद्धा आपल्या घरामध्ये, प्रत्येकांच्या घरामध्ये हर घर सायकल ही राहायलाच पाहिजे, लक्षात घ्या. कारण आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही पहा, नंतर वातावरणाच्या दृष्टीने तुम्ही पहा, आज जगामध्ये इतकं प्रदूषण जिथे झालेलं आहे, म्हणून एक पत्रकार माझ्याजवळ आला आणि मला म्हणतो, महाराज महाराजजी प्रदूषण कुठे, प्रदूषण कुठे? मी त्याला बोलून गेलो, जिथे माणूस आहे तिथे प्रदूषण आहे.
जिथे माणूस आहे तिथेच प्रदूषण आहे. अनेक प्रकारांची प्रदूषणं असतात. जास्त मला वेळ घ्यायचा नाही, दोन मिनिटात मी माझा विषय पूर्ण करणार आणि चक्रीभजनाच्या सेवेला लागणार. लातूर पॅटर्न, लातूर पॅटर्न आज जे आहे फक्त शैक्षणिक पॅटर्न नाही, राजकीय पॅटर्न असेल, आध्यात्मिक पॅटर्न असेल, हे याचा झेंडा असा सदैव तो फडकत राहावा इतकंच मी जिथे कामनाची परंपरा औसेकर महाराजांच्या घराण्यामध्ये गेल्या पाच पिढ्यांपासून ही सुरू आहे, लक्षात घ्या. आमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती कोणी मृत झाला, कोणी त्याची, अं, तो मयत झाला तर आम्हाला हे भजन चुकत नाही, लक्षात घ्या. शंख भरू नंदकी चक्री शारंग धन्वा गदाधरः रथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुध सर्व प्रहरणायुध. म्हणून ही आम्हाला ही सेवा जिथे करावी लागते. आज अनेक जण औशाला येतात, येऊन माळ घालून घेतात, कानमंत्र घेतात, दीक्षा घेतात, उपदेश घेतात. त्याचा एकच उद्देश आहे, त्याची आध्यात्मिक उंची सुद्धा आज इतकी वाढायला पाहिजे आणि तो सहज त्या पांडुरंगाच्या रूपामध्ये एकरूप व्हायला पाहिजे. हाच संकल्प आज समर्थ सद्गुरू वीरनाथ मंगलनाथ महाराज संस्थान औसा या परंपरेने जिथे घेतलेला आहे. आज पिढ्यानपिढ्या, आज जिथे पाचवी माझी पिढी, माझ्या हयातीत सुद्धा, माझ्या हयातीत सुद्धा बरं का, आमची पुढची पिढी, आज आमची पुढची पिढी आज ती सेवा करायला जिथे तयार आहे. त्याचं कारणच एक आहे, सेवा आयुष्यामध्ये सर्व काही आपल्याला मिळू शकेल, पण सेवा तुम्हाला सहजासहजी मिळू शकत नाही. त्याच्यासाठी भाग्यच जिथे लागतं. आणि आज आम्ही जे पायामध्ये चाळ बांधून आम्ही जिथे नाचतो, हे आम्ही नाचत नाही तर आम्हाला नाचवणारा तो पांडुरंग इथे लक्षात. आमच्या पायामध्ये जी चाळ आहे ती चाळ आहे, आम्ही नाचत नाही, आम्हाला नाचवणारा कोण आहे तर तो पांडुरंग परमात्मा आहे. त्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणी एक विनम्रतेने मी अशी प्रार्थना करतो की कोणत्याही प्रकारे अहमपणा, मीपणा तो आमच्यामध्ये तुझी सेवा करताना कधीही आमच्यामध्ये तो, अ, निर्माण करू देऊ नकोस. तुझी सेवा तुला जिथे अर्पण आहे. कारण ज्यावेळेस महाराज गादीवरती जिथे बसतात, बसल्यानंतर संपूर्ण आयुष्य पांडुरंगाला अर्पण करावं लागतं, लक्षात घ्या. तेरा तुझको, बरोबर आहे ना साहेब, तेरा तुझको अर्पण, हे जसं आपण हीच भावना आपण जर करून ठेवली तर निश्चितच आपलं जीवन सुखकर होईल. म्हणून महाराज सांगतात, सूर्यकांतजी कातळींना त्यांच्या संपूर्ण परिवाराला अनेक शुभाशीर्वाद या माध्यमातून इथे मी देऊ इच्छितो. आणि त्यांचा संपूर्ण परिवार, हा गणेश मंडळाचा परिवार, त्यांना अनेक शुभेच्छा इथे देऊन माझ्या वाणीला इथे मी विराम देतो. जास्त बोलणं उचित राहणार नाही.